आवाज Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
व्यावसायिकाला बंदुकीचा धाक दाखवीत काठेगल्ली येथून अपहरण करणाऱ्या चार जणांना गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने विल्होळी येथून अटक केली आहे. आज दिनांक दहा एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. फिर्यादी निकू उर्फ निखिल दर्यानाणी यांचे तीन अनोळखी इसमांनी चार एप्रिल रोजी दुपारच्या वेळी बंदुकीचा धाक दाखवून अपहरण केले होते. एक कोटींची खंडणीची मागणी करून पंधरा लाख रुपये घेऊन आरोपी फरार झाले होते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा पथकाच्या कर्मचाऱ्यांनी आरोपींचा ठिकठिकाणी शोध घेण्यासाठी पथक तैनात केली. पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी हे विल्होळी भागात येणार आहे. मिळालेल्या बातमीची खात्री पटली तेव्हा सदर ठिकाणी सापळा रचून मोहम्मद अनवर सय्यद राहणार नानावली, सादिक लतीफ सय्यद राहणार लेखानगर यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता फिर्यादी निखिल यांच्या भावाच्या दुकानावर काम करणारे दोघे अल्परान शेख व अहमद शेख यांनी फिर्यादी यांच्याविषयी माहिती दिली होती. चौघांना पोलिसांनी अटक केली असून एकूण दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजारांची रोकड, मोबाईल फोन असा एकूण तीन लाख आठ हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी Nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुखे, उत्तम पवार, आप्पा पानवळ, विलास चारोस्कर, नितीन जगताप, राहुल पालखेडे, राम बर्डे, मुख्तार शेख, रोहिदास लिलके, जगेश्वर बोरसे, किरण शिरसाट, सुदाम पवार, समाधान पवार, मनीषा सरोदे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे.
आपल्याकडे काठेगल्ली सिग्नल म्हणजे मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इन्सिडेंट, गंभीर इन्सिडेंट घडलेला होता. त्याच्यामध्ये एक बिझनेसमन निखिल दर्याणी त्यांचं नाव आहे, त्यांना किडनॅप करण्यात आलेलं होतं. काही गुन्हेगारांनी त्यांना किडनॅप करून त्यांना शहरामध्ये आणि शहराबाहेर काही ठिकाणी फिरवलं. त्याच्याबरोबरच त्यांच्याकडे त्यांना थ्रेटन केलं वेपन लावून आणि त्यांच्याकडून खंडणीची मागणी केली आणि त्यांच्याकडून साधारण पंधरा लाख रुपये हे वसूल केलेले होते.
त्या कंप्लेनंट आपल्याकडे त्याच दिवशी रात्री त्या जे क्रिमिनल्स होते त्यांच्याकडून पळून जाण्यास यशस्वी झाला आणि आपल्याकडे संध्याकाळी थोडं रात्री ही केस रिपोर्ट झाली. त्याच्यानंतर मुंबई नाका पोलीस स्टेशन आणि crime ब्रांच यांच्या टीम्सला ॲक्टिवेट करण्यात आलं आणि जसं आपण बघताय crime branch unit one Nashik police, त्याचबरोबर हे मागे आमचे जे युनिट वनचे सर्व अधिकारी अंमलदार उभे आहेत त्यांनी अहोरात्र कष्ट करून, म्हणजे जोपर्यंत डिटेक्शन होत नाही तोपर्यंत कोणीही झोपलेलं नव्हतं, अशा प्रकारे त्यांनी हा गुन्हा डिटेक्ट केलेला आहे. गुन्हा डिटेक्ट केलेले जे आहेत त्याच्यामध्ये चार आरोपी आत्तापर्यंत अटक झालेले आहेत. त्याच्यामध्ये दोन आरोपी जे आहेत ते ह्या गुन्ह्यामध्ये ज्यांचा सहभाग होता आणि दोन आरोपी जे आहेत त्यांनी या गुन्ह्यासंदर्भात टीप दिलेली होती. त्याच्यामध्ये एक आरोपी अजून ॲब्स्कॉन्डिंग आहे आणि त्याचा तपास आणि त्याला अटक करण्याचे प्रयत्न चालू आहेत. लवकरच आम्ही त्याला अटक करण्यात यशस्वी होऊ.
चार तारखेला दुपारी साडेतीनला चालू झाली होती. त्यांनी असं सांगितलं की ते अगोदर इगतपुरीकडे गेले, पण त्याच्यामध्ये आम्हाला घोटी टोल नाका क्रॉस झालेला नव्हता, त्याच्यामुळे आमची अडचण वाढली होती. त्यानंतर ते परत सेवा मोटर्सपर्यंत गरवारेपर्यंत आले होती एक गाडी, आणि एक गाडी बे बेलगाव तराळे तिथून लहवीत, लहवीतून भगूर, भगूरहून देवळाली कॅम्प, कॅम्पवरून nashik रोड, nashik रोडहून परत ते पाथर्डी फाटा तिकडे गेले होते. आणि याच्यात जेव्हा सरांनी सांगितलं की ते पळाल्याचं आम्हाला कन्फर्म झालं. फिर्यादी ते दोन गाड्या होत्या, एक फिर्यादीची गाडी होती आणि एक आरोपींची गाडी होती. त्या आरोप फिर्यादीला शिफ्ट करायचं होतं त्यांना दुसऱ्या गाडीत सेवा मोटरच्या तिथं, पण त्यांनी ते शिफ्ट करताना तो अगदी झटका मारून पळाला तो तिथून, आणि त्यांनी रस्ता क्रॉस पुढून वाहन येत होते, तो रस्ता क्रॉस केल्यामुळे यांना त्याला हे करता आलं नाही, क्रॉस त्याला पकडता आलं नाही. तो पळाल्यानंतर मग तो पोलीस स्टेशनला आला. तोपर्यंत आम्ही आम्हाला त्याच्या गाडीचा नंबर दिला होता. मग आम्ही वायरलेसवरती गाडी हे केली की अशी अशी गाडीमध्ये आरोपी आहेत आणि यांनी किडनॅपिंगची केस केलेली आहे अशी माहिती आहे प्राथमिक. त्याच्यावरून आम्ही वायरलेसवर दिले होते. त्यामुळे आम्हाला बीट मार्शल एक होते आमचे एम I D सीचे, त्यांनी आम्हाला ती गाडी डिटेक्ट करून दिली. त्यानंतर मग पुढं हा तपास चालू झाला. ही ॲक्च्युली चार तारखेला रात्री म्हणजे पाच तारखेला पहाट ही केस नोंदली गेली आहे. आम्ही हे चार दिवसात इगतपुरी, अगदी बेलगाव तराळे, त्यानंतर परत लहवीत, परत घोटी मार्गे सगळा प्रवास करून आमची एक टीम औरंगाबाद, जालना, त्यानंतर परत तिसगाव ह्या सगळ्या भागात फिरली आणि मग त्यानंतर हे शोध झा लागलेला आहे. याच्यात तांत्रिक विश्लेषण हे सगळंच हे करता येणार नाही त्याच्यात डिक्लेअर, पण तांत्रिक विश्लेषणची आम्हाला खूप मदत झालेली आहे. आणि टेक्निकल ग्राउंडवर हे आरोप त्याच्यावर दोन तीनशे तीन पंचवीस म्हणजे आर्म्स ॲक्ट त्यांनी वेपन जवळ बाळगल्याचे आहे आणि एकावर एकोणीस गुन्हे आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.